सुरुवातीलाच बातमी आहे मनसेच्या गोटातून Raj Thackeray यांच्या एका वक्तव्यासंदर्भात. कुंभमेळ्यातील पवित्र स्नानाची राज ठाकरेंनी खिल्ली उडवलेली आहे. देशातील एकही नदी स्वच्छ नाही असं Raj Thackeray यांनी म्हटलंय. पक्षाच्या मेळाव्यात त्यांनी हे वक्तव्य केलंय. अंधश्रद्धेतून बाहेर या, डोकी हलवा असंही Raj Thackeray यांनी म्हटलंय. गंगा स्वच्छ होणार राजीव गांधींच्या काळापासून हे ऐकतोय असंही Raj Thackeray यांनी म्हटलंय.
अहो मला सांगा, आता तो सोशल मीडिया आलाय, पूर्वीच्या काळात ठीक होतं. मी त्या सोशल मीडियावरती बघतोय माणसं तिथे आलेल्या बाया बिया घासतायत, हा, आणि बाळा नांदगावकर साहेब गंगेचं पाणी कोण पिईल ते पाणी? चला आत्ताच करोना गेलाय, कोणाला त्याच्याशी काही देणं घेणं नाही. दोन वर्ष झाले तोंडाला फडकी बांधून फिरले आणि तिकडे जाऊन जाऊन आंघोळ करतायत. आमच्याकडे सगळं पोल्युशनचं पाणी आतमध्ये, कोणी आंघोळ करतायत, कोणी कपडे धुतायत, काय वाटेल ते चालू आहे. राजीव गांधी असल्यापासून ऐकतोय मी गंगा साफ होणार. मग मध्ये राज कपूरांनी चित्रपट पण काढला, लोकांना वाटली झाली गंगा साफ, त्याच्यात वेगळीच गंगा. लोक म्हणाले अशी जर गंगा साफ असेल तर आम्ही पण आंघोळ करायला तयार आहोत. अजून पण पण गंगा काय साफ व्हायला तयार नाही. या सगळ्या श्रद्धा अंधश्रद्धेतनं बाहेर या जरा, सगळ्यातनं डोकी हलवा नीट.
तर पिंपरी चिंचवड येथे मनसेचा एकोणीसावा वर्धापन दिन पार पडला. या कार्यक्रमात Raj Thackeray यांनी कुंभमेळ्यातील पवित्र स्नानावरती टीका केलेली आहे. या गंगा नदीमध्ये अर्ध्या भारतीयांनी कुंभ स्नान केलेलं आहे, पवित्र स्नान केलेलं आहे. मात्र यावर Raj Thackeray यांनी टीका केलेली आहे. पवित्र स्नानाची Raj Thackeray यांनी खिल्ली उडवली आहे. तसंच देशातील एकही नदी स्वच्छ नाही असं सुद्धा Raj Thackeray यांनी म्हटलंय. कुंभमेळ्यातील पवित्र स्नानावर Raj Thackeray यांनी खिल्ली उडवल्यानंतर मात्र आता यावर वाद होण्याची शक्यता आहे. यावर अनेक राजकीय प्रतिक्रिया समोर येऊ शकतात. देशामध्ये गंगा नदीवरील पवित्र स्नान कुंभमेळ्याला विशेष महत्त्व आहे. या कुंभमेळ्यामध्ये अनेक भारतीयांनी, जवळपास अर्ध्या भारतीयांनी पवित्र स्नान केलं. मात्र यावर Raj Thackeray यांनी टीका केलेली आहे, खिल्ली उडवलेली आहे. गंगा नदीतील नदीमधील पाणी हे अस्वच्छ आहे, स्वच्छ नाही असं Raj Thackeray यांनी म्हटलेलं आहे. कुंभमेळ्यातील पवित्र स्नानाची Raj Thackeray यांनी खिल्ली उडवली, त्यानंतर आता यावर अनेक राजकीय प्रतिक्रिया या समोर येऊ शकतात. राज Raj Thackeray यांनी अंधश्रद्धेतून बाहेर या असं सुद्धा म्हटलंय, डोकी हलवा असंही म्हटलंय, गंगा स्वच्छ नाहीये, गंगेतील पाणी हे स्वच्छ नाही असं सुद्धा म्हटलंय. सोबतच देशातील एकही नदी स्वच्छ नाही असंही Raj Thackeray यांनी म्हटलंय. मात्र कुंभमेळ्यातील या पवित्र स्नानावर टीका केल्यामुळं यावर वाद होण्याची शक्यता आहे. ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे आपल्यासोबत जोडलेल्या आहेत. सुषमाताई, Raj Thackeray यांनी कुंभमेळ्यातील पवित्र स्नानावर टीका केलेली आहे, खिल्ली उडवलेली आहे, कसं बघताय याकडे?
मला असं वाटतं Raj Thackeray जर बोलत असतील तर निश्चितपणे त्याचा विचार करायला हवा. त्यात वाईट वाटून घेण्याचं काय कारण आहे? हिंदुत्व हे Raj Thackeray ही जोपासतात, ते प्रबोधनकारांचे नातू आहेत, त्यामुळे त्यांचं हिंदुत्व हे डोळस हिंदुत्व असेल आणि त्या डोळस हिंदुत्वाच्या नात्याने जर ते सांगत असतील की नद्या स्वच्छ केल्या पाहिजेत तर स्वच्छ केल्या पाहिजेत.
हम्म
त्याचा बभरा करायचा आणि त्याचा बाऊ करण्याचं काय कारण आहे? भाजपाने हे मान्य करावं की लाखो करोडो रुपये ज्या नदी स्वच्छता प्रकल्पावरती खर्च केले त्याचं झालं काय? कारण अनेक लोकांनी, मोठमोठ्या सेलिब्रिटींनी कुंभस्नानानंतर आपली तब्येत बिघडली आहे किंवा आपण आजारी पडलोय याच्या पोस्ट केलेल्या आहेत.
हम्म मात्र सुषमाताई, कुंभमेळा हे पवित्र मानलं जातं, कुंभमेळ्यामध्ये स्नान करणं हे पवित्र मानलं जातं आणि यावर खिल्ली उडवल्यानंतर आता यावर अनेक राजकीय प्रतिक्रिया सुद्धा समोर येतील.
नाही, त्यांनी कुठे खिल्ली उडवली आहे किंवा त्यांनी असं कुठे म्हटलंय की कुंभस्नान अपवित्र आहे किंवा कुंभस्नान केल्याने वाईट होईल किंवा कुंभस्नान करूच नये असं कुठे म्हटलंय?
हम्म हम्म हम्म
त्यांनी एक साधी गोष्ट सांगितलेली आहे की कुंभस्नानाला आपण जाऊया, हरकत नाही, मात्र नद्यांचं पाणी स्वच्छ झालं पाहिजे. आता हेही बोलायचं नाही म्हणजे इतक्या कशा भाजप भक्तुल्यांच्या भावना कोवळ्या को झाल्या बाबा.
हम्म हम्म
मग काही सत्य स्वीकारायचंच नाहीये का? त्यांनी कुठेही कुंभमेळ्यांच्या बद्दल काही उद्गार केले नाहीत ना.
जी
कुंभमेळ्याचं स्नान ज्या नद्यांमधून होणार आहे त्या नद्यांचं पाणी स्वच्छ आहे का यावरती त्यांनी शब्द प्रयोग केलेला आहे.
जी त्यांनी थेट राजीव गांधींच्या काळापासून नद्या स्वच्छ होतोय असं म्हटलं जातंय, मात्र अजून होत नाहीयेत. याला संपूर्ण राजकीय परिस्थिती जबाबदार आहे.
<laughs> हे ही ही फार चांगली पद्धत आहे. म्हणजे कुठलीही गोष्ट म्हणजे नेहरू आणि गांधींपासून सुरू केल्याशिवाय भाजप भक्तुल्यांना चैन पडत नाही.
हम्म
त्यामुळे राजीव गांधींचा किंवा राहुल गांधींचं नाव घेतल्याशिवाय सरकारमधल्या लोकांनाही चैन पडत नाही. पण मला असं वाटतं असं करणं म्हणजे मोदीजींचं सरळ सरळ अपयश आहे की दरवेळेला इतरांकडे बोट दाखवण्यापेक्षा तुम्हाला तिसऱ्या टर्मला निवडून दिलेलं आहे तर मोदींची काय जबाबदारी आहे? आणि नदी स्वच्छतेचा प्रकल्पाबद्दल मोदींनी फार जाहिरातबाजी करून स्वतःचं कौतुक करून घेतलं ना, त्या जाहिरातबाजीनंतर काय झालं याची उत्तरं त्यांनी द्यावी, तितकी साधी गोष्ट आहे.
हम्म हम्म जी सुषमा, तुम्हाला विनंती आहे अशाच जोडले राहा. आपल्यासोबत अजित चव्हाण सुद्धा जोडलेले आहेत, भाजपाचे प्रवक्ते.
अजितजी, गंगा नदी स्वच्छ नाही असा थेट Raj Thackeray यांनी म्हटलेला आहे आणि कुंभमेळ्यातील पवित्र स्नानाची सुद्धा खिल्ली उडवलेली आहे. गंगा स्वच्छ व्हावी यासाठी सरकारनं अनेक प्रयत्न केलेले आहेत, मात्र यावर Raj Thackeray यांनी टीका केली आहे.
नाही, या देशामध्ये लोकशाही आहे. एखाद्या गोष्टीबद्दल जर प्रत्येकाला आपलं मत व्यक्त करायचं असेल तर त्याबद्दल कुठला कोणाचा काही आक्षेप असण्याचं कारण नाही. पण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, Raj Thackeray हे राजकीय नेते आहेत, त्यांचा राजकीय पक्ष आहे आणि त्यांना मतदान करणारे हिंदू देखील आहेत, हे Raj Thackeray यांनी विसरू नये. एखादा नेता खूप मोठा असतो, निश्चित त्याच्या खूप चाहते असतात, पण प्रत्येकालाच प्रत्येक गोष्टीतली प्रत्येक बाब कळतेच असं नसतं. या सगळ्या विषयामध्ये एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे, जी सगळी मंडळी आता टीका करतायत की दोन हजार चौदा पासून सातत्यानं केंद्र सरकारनं नद्या स्वच्छतेकरता टप्प्याटप्प्यानं जी ज्या योजना केल्या आहेत, आंतरराष्ट्रीय पातळीवरती नुकताच एक चमू येऊन गेला कुंभमेळ्याच्या आधी आणि कुंभमेळ्याच्या नंतर आंतरराष्ट्रीय पातळीवरच्या काही संस्थांनी याचं परीक्षण केलेलं आहे. कुंभमेळा संपल्यानंतर निश्चितपणे त्या ठिकाणी जर कोट्यवधी लोक न म्हणजे पन्नास कोटीहून अधिक भाविक जर येऊन जात असतील एकाच ठिकाणी, एकाच घाटावरती, एकाच वेळेला, तर निश्चितपणे अस्वच्छता आणि बाकीच्या तर गोष्टी त्यानंतर होणं अत्यंत स्वाभाविक आहे.
जी मात्र अजितजी, याच्यावरच सुषमा अंधारे यांची प्रतिक्रिया घेतली आपण, त्यांनी यावरच बोट ठेवलेलं आहे की मोठी या संदर्भात गंगा स्वच्छ किंवा देशातील सर्व नद्या स्वच्छ करण्यासाठी अनेक योजना आखल्या गेल्यात, मात्र नद्या स्वच्छ नाही आहेत असं म्हटलेलं आहे.
पण अत्यंत विक्रमी वेळेमध्ये
यासाठी अनेक जाहिरातबाजी सुद्धा केलेली आहे मोदी सरकारकडून, मात्र नद्या स्वच्छ नाही आहेत.
खूप छान, खूप छान, निश्चित, वा वा वा. माझं माझं अज्ञानातनं आरोप करणाऱ्या लोकांना एक आव्हान आहे की त्यांनी आता केंद्र सरकारच्या संबंधित वेबसाईट्सवरती जावं, नेमकं तिथं काय काम सुरू आहे, कशा पद्धतीनं टप्प्याटप्प्यानं हरित लवाद याच्यामध्ये काय काम करतो आहे, केंद्र सरकार काय काम करतो आहे. फक्त गंगेच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर गंगेच्या पाण्यामध्ये प्रदूषणकारी रसायनं सोडणाऱ्या किती कारखान्यांचं तिथून स्थलांतरण करण्यात आलेलं आहे काय माहितीये का?
हम्म
सत्तर वर्षातल्या दुर्लक्षाला असं दहा पंधरा वर्षामध्ये एकदम कसं हटवता येईल आपल्याला? पण स्पेसिफिकली ज्या वेळेला गंगेच्या स्वच्छतेच्या बाबतीतले मुद्दे येतात, हिंदूंच्या आस्थेचे मुद्दे येतात, त्यावेळेला विरोधकांच्या पोटामध्ये निश्चितपणे दुखतं. एक आंतरराष्ट्रीय पेपर आत्ताच नुकताच पब्लिश झालेला आहे, मी तो आपल्या चॅनलकडे पाठवून देतो.
हम्म
मगाशी मला वाटतं सुषमाताई बोलत होते, आपण ताईंना देखील तो पाठवून देऊ. आणि मला एक सातत्यानं आठवण करून द्यावी लागते, Raj Thackeray असतील किंवा Uddhav Thackeray असतील, तुमचे पक्ष हिंदुत्ववादी आहेत बाबांनो. ज्या वेळेला एखादा धार्मिक सोहळा होतो, कोट्यवधी लोक तिथं येतात, ते एका श्रद्धेने आणि आस्थेने येत असतात. निश्चितपणे नदी नदी स्वच्छतेची गरज आहे. मी नाशिकचा आहे, गोदावरीच्या बाबतीमध्ये आमचं सरकार आल्यानंतर आम्ही जे डिसिजन्स घेतलेत, म्हणजे आतापर्यंत हिंदूंच्या सणाच्या दिवशी, हिंदूंच्या ज्या दिवशी पौर्णिमा असते किंवा एखादा धार्मिक सण असतो त्यावेळेला धरणातनं पाणी सोडण्याला सुद्धा या यांची सरकार विरोध करत होती. ती का करत होती? आपण सगळ्यांनी एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की विकासासाठी आजपासून नाही तर अनेक दशकांपासून आपण वेगवेगळ्या नद्यांवरती धरणं बांधलेली आहेत आणि रासायनिक कारखान्यांचं पाणी नद्यांमध्ये सोडलेलं आहे. या कारखान्यांच्या विरोधात केंद्र सरकार ज्यावेळेला कारवाई करतं, लवाद नेमलाय त्याच्यामध्ये की हे लोक कोर्टात जाऊन जो वेळकाढूपणा करत होते तो मोडून काढण्याकरता माननीय मोदीजींनी कशा पद्धतीने संसदेमध्ये कायदे प्रस्तावित केलेले आहेत, काय नेमकी याच्यामध्ये उपाययोजना केलेली आहे, याचा जरा विरोधकांनी अभ्यास केला पाहिजे.
हम्म जी म्हणजे अजयजी, तुमचा दावा आहे देशातील सर्व नद्या, गंगा, यमुना सगळ्याच नद्या स्वच्छ आहेत, दावा आहे तुमचा?
दावा नाही, आमचा दावा हा आहे की या नद्या आमची श्रद्धास्थान आहेत आणि अगदी जिथून गंगोत्रीपासून उगम, आपण स्पेसिफिकली फक्त गंगेच्या बाबतीमध्ये बोलूयात, त्या त्या ठिकाणी नुसतं एक उदाहरण म्हणून कानपूर तुम्ही शहर घ्या, हजारो कारखाने ज्या वेळेला या ठिकाणचे बंद करण्यात आले त्यावेळेला याच लोकांनी चामड्याचे कारखाने कारखाने चालवणारे वर्ग कोण आहेत त्यांना हाताशी धरून असंतोष माजून तिथे दंगली घडवण्यापर्यंतचे प्रकार केले.
हम्म हम्म
असं दुटप्पी बोलून चालत नाही.
ठीक आहे,
एक कार्यक्रम आखून टप्प्याटप्प्यानं तिथं त्या सगळ्या विषयामध्ये काम करावं लागतं. माझं असं स्पष्ट मत आहे, याच्यामध्ये केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल, हिंदूंच्या धार्मिक भावनांचा हा प्रश्न आहे. आम्ही दिलेलं आश्वासन आहे, या नद्या निश्चित आम्ही स्वच्छ करणार. आणि कुंभमेळ्याच्या बाबतीत जर Raj Thackeray बोलत असतील तर राज ठाकरेंच्या पक्षाला मतदान करणारे हिंदू आहेत.
ठीक आहे,
पन्नास कोटी लोक एकत्र त्या ठिकाणी येऊन गेल्यानंतर अस्वच्छता होईलच. पण त्यानंतर महिन्याभरात उत्तर प्रदेश सरकारनं सांगितलं की आपण तिथे आपले प्रतिनिधी पाठवा, कशी स्वच्छता असेल तेही जरा एकदा बघा.
ठीक आहे जी, धन्यवाद अजितजी दिलेल्या या प्रतिक्रियेबद्दल.